Hello friends, welcome to our channel. Friends, आज आपण राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी पाहणार आहोत. तर कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीनंतरच्या लाभाच्या रकमेत वाढ करण्यात आलेली आहे. त्यांच्या सेवानिवृत्तीनंतरच्या लाभाच्या रकमेत वाढ करण्यात आलेली आहे. सरकारने यामध्ये मोठा निर्णय घेतलेला आहे. शासन निर्णय सुद्धा निर्गमित करण्यात आलेला आहे आणि त्यावर GR सुद्धा निघालेला आहे. तर आपण GR काय आहे तो सुद्धा पाहणार आहोत. त्याआधी चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. तर सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी आहे. सेवानिवृत्त जे कर्मचारी होणार आहेत किंवा आहेत त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदानाच्या रकमेत अखेर वाढ करण्यात आलेली आहे. सेवानिवृत्ती उपदान आणि मृत्यू उपदानाच्या रकमेत वाढ झालेली आहे. आता मिळणाऱ्या 14 लाख उपदानात अखेर वाढ करण्यात आलेली आहे. आधी 14 लाख रुपये उपदान होते, त्यामध्ये वाढ झालेली आहे. सेवानिवृत्ती उपदानात तब्बल 6 लाख रुपये वाढ करण्यात आलेली आहे. 6 लाख रुपये. आता राज्य कर्मचाऱ्यांना आता कमाल 20 लाख रुपयापर्यंतची ग्रॅच्युइटी मिळणार आहे. 20 लाख रुपयापर्यंतची ग्रॅच्युइटी मिळणार आहे. शासनाने याबाबतचा शासन निर्णय 11 मार्च 2025 रोजी निर्गमित केला आहे. 11 मार्च 2025 रोजी निर्गमित केला आहे. आता कसा आहे GR पाहूया. वित्त विभागाने शासन निर्णय दिनांक 10 ऑक्टोबर 2024 नुसार केंद्र सरकारप्रमाणेच राज्यातील निवृत्ती वेतनधारक तसेच कुटुंब निवृत्ती वेतनधारक यांना सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा रक्कम 14 लाख रुपयावरून 20 लाख रुपये करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित केला आहे. 14 लाखावरून आता 20 लाख रुपये शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. तर असा हा GR आहे याबाबतचा. आता कर्मचारी यांना दिनांक 1/9/2024 पासून सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा ही 14 लाख रुपयावरून 20 लाख रुपये अशी वाढविण्यात आली आहे. आता कर्मचाऱ्यांना लागू होणारा हा निर्णय 1 मार्च 2024 पासून लागू राहणार आहे. या निर्णयामुळे संबंधित कर्मचाऱ्यांना 20 लाख रुपयापर्यंतची ग्रॅच्युइटी मिळणार आहे. 20 लाख रुपयापर्यंतची ग्रॅच्युइटी मिळणार आहे.
So friend, thank you.